तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल बांगरे तुमचं सर्वांचं Ranvata the vlogger YouTube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर हे बघा, आता मी सध्या इथे हिले देवला आहे. इकडे श्रीकांत विकास पण आहे माझ्यापाशी.
बोल ना.
तर आज आम्ही चाललो आहे भंडारदऱ्याला. मस्त पाऊस उघडला, त्यामुळे आम्ही ठरवले की जा भंडारदऱ्याला जायचं. तर बघूया आत्ता जाऊन, आता स- राजूरला जाऊ आम्ही पहिल्यांदा, मग तिथून निघू भंडारदऱ्यासाठी. तर चला भेटूया. तर आलोय राजूरमध्ये आहे बघा. आणि आता अं, जायचंय तिकडे भंडारदऱ्याला. पेट्रोल टाकू पेट्रोल पंपावरती आणि मग जाऊ आम्ही. ए टी एममध्ये थोडे पैसे काढायचे आहेत. तर आता ए टी एममध्ये जाऊ आधी आणि मग पेट्रोल पंपावरती जाऊ. तर चला, हे बघा बस स्टँडवर आहे आम्ही. गाडीमध्ये पेट्रोल टाकले आणि आता आपण निघालोय भंडारदऱ्याच्या दिशेने. आज पाऊस पण मस्तपैकी उघडलाय, त्यामुळे रस्तेसुद्धा मस्त क्लीन दिसत आहेत. रस्त्याच्या कडेचे हिरवेगार डोंगर मस्त उन्हामुळे मस्त चमकतायत.
तर मित्रांनो, आपण आता माळेगावच्या थोडं पुढं आलोय आणि इथं चांगला असा फोटो काढायला व्ह्यू होता, त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो होतो इथं. तर आता पहिल्यांदा आपण इकडे याला जाऊ, रंध्यापाशी तिथं, तर तिथेच भेटू. इकडं बघा श्रीकांत विकास थांबलेत मागे. तर चला जाऊया आपण रंध्याला. समोर दिसणारा डोंगर बघा, तिथे पाऊस असल्याने कसा काळा काळा दिसतोय ते ते सुद्धा खूप छान वाटते. तर आता आपण आलोय रंधा फॉल येथे, इकडे खाली जाऊया आपण आता. तर आलो इकडे खाली. गर्दी बघा किती, आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आज. तर आलोय फायनली इकडे खाली घोरपाडा देवी मंदिर येते. इकडे बघा मागे व्ह्यू बघा कसलं आहे. तर बघूया पुढं आपण जाऊन.
व्ह्यू बघा कसला आहे मागे, सुंदर. पाऊस पण उघडलाय आणि त्यामुळे आज आणखीनच भारी दिसतोय. पर्यटक आलेले ते खूप मजा करता येत, पाण्यात आंघोळ बिंघोळ करतायत. आज रविवार असल्याने सुट्टीच्या निमित्ताने खूप लोक आलेत फिरायला. या पाण्यात पोहण्याचा कसा आनंद घेत आहेत बघा, खूप छान वाटतंय ते. ही लहान मुलगी बघा किती पाण्यात भिजण्याचा आनंद घेते ते. दर्शन वगैरे घेतले. आता समोर आपण एक चांगला असा व्ह्यू बघण्यासाठी तर तिकडे जाऊ. वरतून पाणी पडते चांगलं, तिथे जाऊ. तर चला भेटूया तिथं.
तिथं पुढं बघितला तुम्ही व्ह्यू, पण खूप पाऊस आला त्यामुळे तिथं खाली उतरता नाही आलं. तर आता भंडारदऱ्याला जायचा आपला विचार आहे, तर बघू आता जायचं की नाही. पाऊस पण आलाय खूप, कॅमेरा पण पाणी पडले, नीट दिसत नसेल. तर आता आपण रिटर्न चालू इकडं. इकडं मागे सुद्धा एक हे बघा धबधबा. आता निघालोय रंध्यावरून, इकडे मागून बघा. आता भंडारदऱ्याला चालू आहे आपण. तिथं खाली बघत होतो तर पाऊस आला, नेमकी जातच नाही आला, आणि इकडे वर आलो तर पाऊस उघडून गेला. तर आता आपण भंडारदऱ्यालाच भेटूया. मध्ये मध्ये तुम्हाला जे काही दिसेल धबधबे वगैरे ते तुम्हाला दाखवत राहील.
आणि आता आपण चाललोय भंडारदऱ्याच्या दिशेने. समोर जो आपल्याला डोंगर दिसतोय तो या गोरे गावातून दिसणारा डोंगर आहे. पावसामुळे त्या डोंगरावरून खाली येणारे पाणी धबधब्याच्या स्वरूपात आपल्याला दिसते. खूप छान असं वाटतंय, खाली गाव आणि समोर डोंगर, खूप छान असा नजारा आहे. आपण राजूरवरतून निघाल्याच्या नंतर तिकडे मस्त ऊन पडलेलं आणि इकडे बघा मध्ये मध्ये पाऊस येतोय जातोय. आणि समोर बघा हा नजारा, एवढ्या उंच डोंगरावरून खाली एवढा मोठा धबधबा पडतोय. बघा तुम्ही किती सुंदर असा हा धबधबा आहे. एवढ्या उंच कड्यावरून हे खाली पाणी येतंय, किती छान दिसते हे. खूप मोठा असा हा धबधबा आहे. भंडारदरा धरणापासून साधारणपणे दोन किलोमीटरच्या अंतरावर हा धबधबा आहे आणि खूप छान असा नजारा आहे, तुम्ही बघू शकता. बरेचशी पर्यटक मंडळी या ठिकाणी उभे राहून फोटो काढतायत त्या धबधब्याचे. खूप आनंद घेतायत या धबधब्याचा ते. खूप छान धबधबा आहे.
तर पोचलो भंडारदऱ्याला. पाणी नाही भंडारदरा धरण तेवढं, पण बघू आपण जाऊ. पोचलोय भंडारदरा धरणावरती, दाखवतो तुम्हाला समोर धरण कसं दिसतंय ते.
समोर आपल्याला दिसते ते भंडारदरा धरण आहे आणि त्यातील हे पाणी. यावर्षी अजून पावसाला चांगली सुरुवात न झाल्यामुळे खूप कमी पाणी आहे.
तर बघा इकडे पाठीमागे धरण, भंडारदरा धरण फुल भरत्या भरल्यावरती एवढं पूर्ण भरेल असतंय. पाऊस जास्त नाही, त्याच्यामुळे काही खूप कमी पाणी धरणात. हे भरल्याच्या नंतर खूप भारी वाटतं. पण आता चुकीच्या वेळेत आलोय, त्यामुळे काही बघण्यासारखं नाही आता इथे. ऑगस्ट महिन्यात खूप छान असं बघण्यासारखं असतं इथं, त्यामुळे जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की ऑगस्ट महिन्यात येण्याचा प्रयत्न करा. बघा इकडे आलो, परत पाऊस सुरू झाला. म्हणजे ज्या ठिकाणी फिरायला येतो तिथेच पाऊस सुरू होतोय. गाडीवर असल्यावर पाऊस पूर्ण उघडून जातोय. तर इथून आता आपण इकडे खाली जाणार आहे आंब्रेला फॉलकडे. आज रविवार असल्यामुळे इकडे सुद्धा खूप गर-, खूप गर्दी आहे. इकडे मागे फिरायला आले, खूप धिंगाणा घालते ते गाणे लावून.
तर मित्रांनो, समोर जी दिसते ती भंडारदरा धरणाची भिंत आहे. आणि मी मगाशी म्हटलेलं वरती की आम्ही आता आंब्रेला फॉलला चाललो आहे, पण काही कारणास्तव आंब्रेला फॉल आज बंद असल्याने आपल्याला आज सोडत नाही आहेत. तर कृपया क्षमा असावी की मी म्हटलेलं, पण आपण आता तिथे जाऊ शकत नाही, तर त्याची क्षमा असावी.
तर अशा रीतीने भंडारदरा धरण बघून आपण आता निघालोय परतीच्या दिशेने. तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व्हिडिओच्या खाली आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.